मग काय भाव मिळाला पाहिजे सोयाबीनला का पूर्ण आपलं सोयाबीन?
सोयाबीनला आपल्याला आठ नऊ हजार रुपये भाव लागतोय.
आठ नऊ हजार रुपये.
बरं, खर्चाच्या मानानं.
हा.
खर्चाच्या हिशोबानं सोंगायच्या त्या सगळा हिशोब काढा ना तुम्ही.
बरं बरं. आणि कापाशीला काय मिळालं पाहिजे?
या आणायचा हा
कपाशी कपाशी दहा बारा
कापाशीला?
कपाशीला दहा बारा हजार पाहिजेत.
हजार, दहा ते बारा.
बरं.
वेचणीचा आणि त्याचा खर्च बंद काढा ना, औषध दहा बाऱ्यात औषध मारावं लागू राहिले.
हा.
या ठिकाणी बाजरीची बीट चालू आहे बाजूला. आपण हराशीद्वारे जाणून घेऊया बाजरीचा बाजार. आणि आज आपण येले जालना बाजार समितीला. या ठिकाणी सोयाबीन उत्पादक शेतकरी आहे, त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांच्या सोयाबीनला येणारा खर्च व मिळणारा भाव, त्यांना सोयाबीन पुरते का नाही. त्यांनी आज सोयाबीन आणली होती जालना बाजार समितीला. दादा, पहिलं आपलं संपूर्ण नाव सांगा.
विनोद प्रकाश सुतार, बठाण,
राहणार बठाण. बरं, किती सोयाबीन आणली होती आज?
तालुका जिल्हा जालना. <clears throat> आपण आणले अकरा कट्टे.
बरं बरं बरं. बठाणचे का तुम्ही?
हा, बठाणचे, जिल्हा जालना.
तालुका? बरं बरं. किती सोयाबीन आणली तुम्ही?
अकरा कट्टे.
अकरा कट्टे. कोणत्या दुकानावर टाकली होती?
माऊलीकडे टाकले.
माऊली म्हणजे जय श्रीकृष्ण ट्रेडिंग कंपनी का?
हा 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 हा.
बरं बरं बरं. तर किती मॉइश्चर होतं?
चौदाचं मावचर, एकोणचाळीसशे रुपये.
चौदाचं. काय भाव लागला? एकोणचाळीस. थांबायला पाहिजे होतं, काहून गडबड केली?
तर आणले आता म्हणलं तर खर्चाची अडचण असते, खर्चा पाण्याची. दिवाळी आली.
बरोबर आहे. दिवाळी आली, दिवाळी भाऊ सगळे, त्यामुळे बा- बाजार समितीमध्ये आवक वाढली.
<laughs>
जवळपास आज तीस हजार प्लस, तीस हजार प्लस क्विंटल आवक आहे पुऱ्या बाजार समितीमध्ये.
हा, बरोबर. हा, आवक वाढल्यामुळे बा सोयाबीनला आता लावा सुरुवातीला दोन हजार रुपये एकर नांगाट आहे, एक हजार रुपये एकर रोटावेटर आहे, एक हजार रुपये पेरणी
बरं, तुम्हाला किती खर्च आला बरं सोयाबीनला एकरी सुरुवातीपासून? हां, दोन हजार, तीन हजार झाले. हां हां, चार हजार.
आहे, तीन हजाराचं बी धरा एकरी, आणि दीड हजाराचं खत धरा, दीड हजाराचं खत, दीड हजाराचं औषध, पाच हजार रुपये स काढणी, आणि दोन हजार रुपये मशीन खर्च टाकणारे, बाहेर काढायचे पाचशे रुपये धरा, पुन्हा आडत हमाल भाडं थोडं.
हां, चार, तीन, सात हजार, सात. हां हां, दहा हजार समजा. हां हां, पंधरा हजार. हां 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 हां. बरं बरं. फवारणी?
फवारणी दीड हजार धरली ना समजा औषधं.
हां, एकच फवारणी का?
हा,
बरोबर आहे.
दोन फवारण्या केल्यात, दोन हजार धरा दोन फवारण्याचे.
हां हां. एक वेळेस सुरुवातीपासून किती खर्च येतो सगळा
सुरुवातीपासून वीस बावीस हजार रुपये खर्च होतं दहा एकरीला.
एकरी? बरोबर आहे. आणि आवरेज काय झालं?
ॲव्हरेज काय आहे, पाच सहाच येते.
पाच सहाचं म्हणजे का किती पैसे उरले तेवढ्या सोयाबीनचे?
हा, आता लावा ना चार हजाराच्या भावानं,
चार हजार समजा, चार पाचशे वीस, म्हणजे खर्च नाही उराला का नाही?
पाच पाच क्विंटलचे, हा वीस हजार खर्च पुरत नाही, पण आता काय करता, नाईलाज आहे.
अहो कशानं पुरतंय?
मग तेच ना मग.
सोंगणाऱ्याने सहा हजार रुपये एकर घेतला आणि काय पुरतंय?
हा हा, आणि वीस हजार सोयाबीन उरलं.
बावीस हजार रुपये खर्च आहे आणि सोयाबीन सोयाबीन होतं पंचवीस हजाराचं, वीस हजाराचं, काय पुरतं?
बरोबर आहे, बरोबर. मग सोयाबीनला किती भाव मिळाला पाहिजे?
बियाचा, खताचा, दोनदा औषध
हा
सरकारने किती भाव द्यायला पाहिजे सोयाबीनला?
पेरायचा.
सरकारनं द्यायला पाहिजे सात आठ हजार रुपये कु- क्विंटलनं द्यायला पाहिजे पैसे.
तेव्हा तरी भाव इकन पुरण सोयाबीन.
तेव्हा तरी पुरतं शेतकऱ्याला. कशी बटाई भाग पडत होते, बटाई परवडत नाही याच्यात.
बर बर बर.
<laughs>
दिवसांदिवस सोयाबीनचा पेरा वाढ राहिला, भाव काही वाढ नाही, पण पेरा वाढ राहिला,
भाव वाढ, पेर पेरणी पेर
पेरावर राहील
खर्च वाढ राहिला.
खर्च वाढ राहिला.
जीवनावश्यक वस्तू म्हणा, खत औषधं म्हणा, सगळ्याचा खर्च डबल होत राहिला.
हा आवक हो ना, हो ना.
सगळं सगळं
आणि सोयाबीनचे भाव किती वर्ष, दहा वर्ष म्हणून हेच आहे.
कमी झाले, अगोदर जास्त होते, पाच हजार होते आधी, त्याच्या
कमी झाले पण जादा नाही झाले.
हा
त्या पावसानं घाण
अगोदर सहा होते, सात होते.
हा हा
लावली जास्त.
आता हा
पावसानं काय दही नाही, काय रातच्या पळान दिवसा पळान काय.
हम्म.
बरोबर आहे. म्हणजे निसर्ग साथ देणे नाही, सरकार बी साथ देणे नाही.
निसर्ग सरकार साथ देत नाही.
सरकारनं काहीतरी आता अनुदान दिलं म्हणतात नुकसान भरपाई.
अनुदान अजून जाहीर केलंय, पण अजून काय आलं नाही, खात्यावर आलं नाही.
अनुदान काय तर म्हणजे भाव दे म्हणा ना, अनुदान देऊन काय करताय त्याला?
जाहीर केलंय.
हा हा
भाव द्यायला पाहिजे, अनुदानाला काय काय त्याला
हा, एकरी आठ हजार केलं जाहीर त्याने, पण अजून काय खात्यावर कोणाच्या आल्यावर दिसत नाही.
बर बर.
<laughs>
दिवाळीच्या अगोदर करते ना दिवाळी गोड.
हा करते.
करतीन ते पानापासून तोंडात.
आज
हा हा. मग काय भाव मिळाला पाहिजे सोयाबीनला? का पूर्ण आपलं सोयाबीन
सोयाबीनला आपल्याला आठ नऊ हजार रुपये भाव लागतोय.
आठ नऊ हजार रुपये.
बर, खर्चाच्या मानानं.
हा
खर्चाच्या हिशोबानं सोंगायच्या त्या सगळा हिशोब काढा ना तुम्ही.
खर्च लय मोठा आहे ना,
बर बर. आणि कापाशीला काय मिळालं पाहिजे?
या आणायचं हा
कपाशी कपाशीला दहा बारा
कापाशीला?
कपाशीला दहा बारा हजार पाहिजेत.
हजार.
बर.
दहा ते बारा.
वेचणीचा आणि त्याचा खर्च बंद काढा ना, औषध दहा बाऱ्यात औषध मारावं लागू राहिले त्याला.
हा
लय मोठा खर्च आहे
हा हा हा. म्हणजे यावर्षी शेतकरी पूर्ण घाटात आहे समजा.
टोटल.
शेतकरी पूर्ण तोट्यात.
हो, म्हणजे सोयाबीनला बी भाव नाही आणि कपासाला भाव नाही
कापसाला पण भाव नाही. हा
कापसाला भाव नाही,
भावामुळं, निसर्गामुळं
आणि निसर्गानं साथ द्यायला नाही.
मक्काला भाव
निसर्गामुळं.
निसर्गाने साथ दिली नाही,
मक्काला भाव नाही.
बर बर.
सरकारनं साथ दिली नाही.
म्हणजे सर शेतकरी को यंदा को कोणती चापाडा.
भावा
खताची थैली दोन हजार रुपयाला, खताची थैली दोन हजार रुपयाला.
हा हा
खताची थैली महाग झाली.
आ का एक कट्टा काढायचा तर अडीचशे रुपये घेऊन राहिले, त्याला आणायला शंभर रुपये.
हा
अहो दहा मिली औषध टाकायचं शंभर रुपये लागले त्याला.
मग इथलूशी बाटली आणली तर हजार रुपयाची बाटली भेटती दोन चार टाक्याची.
दहा मिलीला, दहा मिलीला शंभर.
बरोबर आहे, बरोबर आहे. या ठिकाणी सतक शेतकऱ्याच्या अडचणी मोठ्या आहे. पहिला म्हणत होते पैशाला बारा वाटा आहे, पण आता एकशे वीस वाटा पैसा झाला.
हा <laughs> एकशे साठ.
एकशे वीस वाटा ती पैसाच नाही, ते
एक शून्य वाढा समजा.
हा एक शून्य.
पैसा तिथं जमाच व्हायचं काम नाही जागेवर.
बर बर बर. मग शेतकऱ्यानं काय केलं पाहिजे?
पैसा कशाचा जमा होईल शेतकऱ्याला?
काय कोणत्या गोष्टी समजा आता तुमचं इतकं वय झालं समजा, वयामानानुसार काय कोणतं
शेतकऱ्यांना पिकात
आता शेतकऱ्याला
धोरण शेतकऱ्यांना अवलंब पाहिजे?
शेतकऱ्यांनी पिकात बदल केला पाहिजे,
हा
कोणतेही पिकं पेरले तर तेच
वेगवेगळं पीक घेतलं पाहिजे.
हा, वेगवेगळे पीक घेतले पाहिजे.
हम्म.
नाही तर ॲव्हरेज वाढ तरी वाढलं पाहिजे. प- एकरी वीस पंचवीस, जसं समजा चायना म्हणा, अमेरिका म्हणा, एकरी पंचवीस तीस क्विंटल
एकच एकच
पंचवीस
ॲव्हरेज काढते.
निसर्ग काय करीन त्याला मग?
हा, तो बी आहे.
निसर्गामुळं काहीच करता येत नाही ना.
बरं बरं बरं, चालतं. या ठिकाणी जे शेतकरी दादा होते ते या भावानं कोणी खुश नाही. कमीत कमी खुल्या मार्केटमध्ये सहा सात हजार सोयाबीन विकली पाहिजे, तरच सोयाबीनच्या शेतकऱ्याच्या खिशात काहीतरी उरण, शेतकरी तरण.
उरण हा खरं खरं आहे. <laughs>
चालतं. या व्हिडिओमध्ये थांबूया आपण, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.
नाही तर शेतकऱ्याचं काही हे नाही.
हा व्हिडिओ आपला आवडतो व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व आपल्या पीक पाणी या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.